हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगेन तर सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि नऊ वाजेपर्यंत माझी सगळी कामं कंप्लीट झाली, कारण आज आम्हाला गावाकडे जायचं आहे म्हणून सगळी कामं मी वेळेत आवरली. म्हणजे दिनेशच्या पप्पांचं म्हणणं होतं की तुझं आवरत नाही आहे, थोडंसं लवकर आवर, म्हणून मी नऊ वाजेपर्यंत सगळी कामं आवरली. कपडेही मशीनला अगोदरच लावलेले होते आणि काही कपडे मी हातानं धुवले. तर कपडे धुवून झाले आणि रूममध्येच मी सगळे म्हणजे हवेला टाकलेले आहेत, म्हणजे खुर्च्यावरती टाकलेले आहेत, कारण आता आम्ही गावाकडे जाणार आणि लवकर परत येणं होणार नाही म्हणून सगळे कपडे मी रूममध्येच टाकले. म्हणजे कसलंही टेन्शन राहत नाही घराकडलं आपलं, कारण सगळं जिथल्या तिथं आपण ठेवून गेलो. तर दिनेश रेडी होऊन गेलेला आहे, म्हणजे बाबांना घेऊन जात आहे दिनेश. मी विचार केला की मी आणि दिनेश जाऊया आणि बाबा आणि हे दोघंजण येतील, म्हणून मी अगोदरच रेडी झालेली होते आणि बांगड्या घालायच्या राहिलेल्या होत्या, बांगड्या पण घातल्या. टायमिंग बघू शकता, सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत आणि सगळी कामं माझी आवरली. इतकं फास्ट मी आवरलं, म्हणजे नऊ वाजेपर्यंत सगळंच कंप्लीट झालेलं होतं. देवपूजा, कपडे धुवून, स्वयंपाक सगळं झालं, बाबांचं आवरून दिलं. कारण हे सकाळी सांगून गेले होते की थोडंसं लवकर आवर, आपण लवकर जाऊया. मला वाटलं हे येतील नऊ वाजेपर्यंत, पण आलेच नाहीत. नंतर दिनेशला पाठवले आणि म्हणत होते की बाबा आणि दिनेश दोघंजण जावा, आम्ही सगळेजण नंतर येतो. आणि आणखीन त्यांचा पत्ता नाही. एक वेळा फोन लावलेले होते दहा वाजता की म्हणले की लवकर आवर, तुझं लवकर आवरत नाही आहे आणि तुझ्या नादात मला लेट होतो. तर आता माझं आवरलेलं आहे, पण आणखीन पतिदेवाचा पत्ता नाही. अकरा वाजलेले आहेत, आता किती वेळ वेट करायचा. तिकडून गावाकडून फोन येत आहे पूजाचा की ताई कधी येणार, आणखीन पूजा झाली नाही, तो आल्यानंतर पूजा करूया, तिचं सुरू आहे. तर म्हटलं तिला पूजा करून घ्या, कारण आता खूप लेट होणार आहे आम्हाला. आणखीन हे आलेलेच नाहीत, आता आल्यानंतर सगळं आवरून होऊन जाईना जाणं थोडासा लेट होणारच आहे. आता निवांत वेट करत बसलेले, सगळं आवरलेलं आहे. माझं पर्स पण घेतलं मी इकडं, बघू शकता, पर्स वगैरे सगळं बाहेर आणून ठेवलं. फक्त आता आल्यानंतर लॉक लावायचं आणि जायचं इतकंच आहे. आणि तर फायनली पतिदेव आलेले आहेत, पण यायला खूप लेट झाला आहे यांना. इथंच साडे अकरा वाजलेले आहेत. आता इथून जाण्यासाठी आम्हाला तिथं बारा साडेबारा तरी वाजणार आहेत. तर सगळं मी अगोदरच आवरून ठेवलेलं होतं, आता फक्त लॉक लावायचं आहे. यांचे कपडे मी काढून ठेवलेले होते, कपडे घालून रेडी झालेले आहेत. म्हणजे त्यांना जास्त वेळ लागत नाही, फक्त <laughs> आपल्याला जास्त वेळ लागत असतो. आणि घरची कामं बाकी सगळ्यांचं आवरायचं आणि स्वतःचं आवरायचं, त्यामध्येच आपल्याला लेट होत असतो. तरी पण सगळं माझं आज वेळेत आवरलेलं होतं, फक्त हेच आज लवकर आलेलं होतं. तर गेट बंद केलं, लॉक लावलेला आहे आणि आता आम्ही फायनली गावाकडे जायला निघालेलो आहोत. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे आणि छान असं ऊन पण आहे. म्हणजे थंडी खूप आहे ना, त्यामुळे ना असं वाटतं की दिवसभर उन्हात बसून राहावं, इतकी जास्त थंडी वाजत आहे. म्हणजे रात्री तरी वाजते, पहाटे तरी वाजते, दिवसभर पण खूप थंडी आहे. इकडं तरी खूप जास्त थंडी आहे, या थंडीचा वैताग आला. तर फायनली आम्ही शेतात येऊन पोहोचलो, पण समोर कार जात नव्हती कारण रस्ता बरोबर नाही आहे. तिथंच आम्ही अर्ध्यामध्ये थांबवली आणि आता पायी पायी आम्ही शेताकडे जात आहोत. म्हणजे आता घरी कोणीच नाही आहे, सगळेजण लवकरच शेताकडे आलेत आणि पूजाचा दोन तीन वेळा फोन पण आला की लवकर या, कारण आता पूजेला लेट होणार होता. म्हणजे सगळ्यांची वेळामोशीची पूजा झालेली आहे, पण आम्हालाच खूप लेट झाला. म्हणजे तिथंच आम्हाला साडे अकरा वाजलेले होते आणि इथं येताना बारा सव्वा बारा वाजलेले आहेत. आणि इकडं पूजा येईपर्यंत पूजा मांडणी करत होती. म्हणजे सगळी पूजा मांडणी झालेली आहे. कोप जे बनवलेले कोपीला इकडं साडी आणि घुंगट घातलेला आहे, फुलाचा हार घातलेला आहे, मस्त असं सजवलेलं आहे. परत आंब्याचे फाटे वगैरे सगळं लावलं आणि कळस मांडणी केलेली आहे. मागं लक्ष्मी ठेवलेली आहे, म्हणजे लक्ष्मीची फोटो आहे. परत मातीचे ढेकळं ठेवले आहेत, म्हणजे लक्ष्मी म्हणून पूजन केलं जातं, ते पण पाच ठेवले, सगळ्याची पूजा केलेली आहे. पाणी आणि आंबील ठेवलेलं आहे, म्हणजे लोटके आणि येळण्या ठेवल्या जातात. सगळं अशा पद्धतीने ठेवलेलं आहे पूजानं. पूजा मांडत होती ती, कळस मांडणी वगैरे सगळी झालेली आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत, आता पूजा करूया. तर आल्यानंतर मी अगोदर इकडे पूजाच करायला बसलेली आहे, म्हणजे मांडणी झाली. आणि आल्यानंतर यांना वेगळंच काम लागलेलं आहे, म्हणजे मवाळ घेऊन आलेले आहेत. ताजं ताजं फ्रेश मवाळाचं मध मी इकडं खात आहे, म्हणजे ना ते चावून खायला मला खूप आवडतं. तर थोडंसं मी खाल्लेलं होतं, नंतर दिनेशला आणखीन खाऊ घातलं, कारण मी इकडं पूजा करत होते. आणि बाबा सगळीकडे म्हणजे जे कचरा वचरा जमलेला आहे सगळा काढत आहेत, म्हणजे सगळे आपापल्या कामात मग्न आहेत. तर इकडं नारळ पण सोलायची होती, तर बाबा आणि यशवंत दोघंजण नारळ सोलत आहेत. आणि यांना लागलेलं मोठं काम म्हणजे इथं बोरीचं झाड आहे वरती, तर खाली खूप सारी बोरं पडलीत, म्हणजे गावरान बोरण खाण्यासाठी आंबट गोड खूप मस्त आहे, ते खाण्यासाठी खूप छान आहेत. तर तेच वेचून घेत आहेत, खात आहेत. मी म्हणलं माझ्यासाठी थोडीशी जमा करून ठेवा खाण्यासाठी, कारण आता मी पूजा करत आहे. तरी पण म्हणतात की तू तुझं घे आणि खा, आम्हाला होणार नाही आहे, आम्ही स्वतः खावं का तुझ्यासाठी जमा करावा, सुरू होतं त्यांचं. तर बघूया आता पूजा वगैरे झाल्यानंतर मी पण थोडीशी बोरं घेणार आहे. म्हणजे मला तसं तरी हे बोरं खूप आवडतात, जे गावरान बोरं असतात. तिकडं पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही हळदी कुंकू लावून घेतलं. आणि आता लक्ष्मीसाठी नैवेद्य म्हणजे कानोले, नैवेद्य आणि दिवा हे सगळं दिलं जातं, जे जे आता बनलेलं आहे. तर ते खाली पिरा पिरासाठी वड्यामध्ये बोरला, परत इकडं लक्ष्मी मातेला, पांडवांना सगळ्यांना इकडं मी नैवेद्य काढत आहे. म्हणजे दिवे, कानोले हे सगळं काढलं जातं. अशा प्रकारे नैवेद्य काढून तिकडे द्यायचं आहे पाठवून. आणि मी आणि पूजा इथे लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि अजय आणि दिनेश दोघंजण गेलेत खाली वड्यामध्ये पिराला आणि बोरला, तिकडं पूजन करून येतील. आणि पांडवाला चुन्नाने गेरू लावायचं असतं, ते मोठं काम मी वेदिकाला दिलेलं आहे. म्हणजे आता कमी वेळात सगळं करायचं होतं आम्हाला, कारण आम्हाला यायला लेट झाला. तर इकडं अगोदर मी लक्ष्मीची पूजा करत आहे आणि शेंदुराची लक्ष्मी आहे, पण पूजा म्हणत आहे की शेंदूर आणायचं विसरलं, तर असू दे म्हणलं. अगोदर मी देवींना स्नान घातलं, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेली आहेत, दीप प्रज्वलित केला, धूप लावली, नैवेद्य दाखवला आणि नारळ फोडायचा आहे. दिनेशला म्हणलं की तू नारळ फोड, तोपर्यंत सासूबाईंची पूजा करून येतो. तर मी आणि पूजा जात आहोत सासूबाईंची पूजा करण्यासाठी, तोपर्यंत दिनेश इकडं नारळ फोडत आहे. तर आलेलो तिकडं मागलच्या साईडला आहे, तर तिथं आम्ही पूजन करत आहोत.
तर पूजा करून घेतली, पण दिवा जास्त वेळ काही राहिला नाही, कारण हवा खूप जास्त आहे. फक्त मी धूप अगरबत्ती हेच लावलेलं आहे, नैवेद्य दाखवलं आणि आता परत आम्ही कोपीकडे जात आहोत. आणि इकडे बघू शकता यांना खूप मग्न आहे ते बोरं वेचण्यामध्ये आणि खाण्यामध्ये. तेच म्हणलं थोडेफार ठेवा, म्हणजे आता उद्या रविवार आहे पूस महिन्यातला, तर पूजेलाही बोरं लागतात, तर थोडेसे घ्या, म्हणजे खायलाही गोड बोरं ना खूप आवडतात मला. जे मार्केटून आणतात ना ते बोरं मला तितके आवडत नाही, तरी पण आता बघूया नंतर वेळ भेटला तर मीच घेणार आहे थोडेफार. तिकडं पांडवाला गेरू आणि चुन्ना वेदिकानं लावलेलं आहे. मी पूजन करून घेतलं, फुलं वाहिली आणि दिवा काय इथं म्हणजे जास्त वेळ राहिलाच नाही, कारण हवा खूप जास्त आहे. फक्त मी अगरबत्त्या लावल्या, नैवेद्य दाखवलं आणि आता आरती करून घेऊया. म्हणजे आम्ही इकडं पूजा करत होतो तोपर्यंत पिराला वड्यातमध्ये सगळीकडे नैवेद्य दाखवून आलेले आहेत हे सगळेजण आणि आकटी पण पेटवली. म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात त्याला नक्की सांगा मला, म्हणजे सगळीकडे बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. आमच्याकडे आकटी म्हणली जाते. तर आकटीचंही पूजन केलं, तिथंही दिवा लावला आणि आकटी पेटवलेली आहे. आणि एक ताई म्हणत होत्या, ताई मी गेल्या वर्षीचा वेळामुशाचा व्हिडिओ बघितला, खूप आवडला, पण या वर्षीचा आणखीन आलेला नाही आहे. तर हो ताईनो, हा व्हिडिओ यायला थोडासा लेट झालेला आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. म्हणजे कामाची इतकी घाईगडबड. आणि तुम्ही विचारत होता की दिनेश गेला का ताई, तर हो दिनेश गेलेला आहे. वीस तारखेलाच तो गेला, चोवीस तारखेला जातो म्हणला आणि वीस तारखेलाच गेला, त्यामुळे खूप गोंधळ झाला. म्हणजे एकोणीस तारखेला वेळामुशा झाली आणि वीस तारखेला दिनेश गेला. म्हणजे अगोदर मलाही माहिती नव्हतं आणि त्यालाही माहिती नव्हतं की जायचं आहे. चोवीस तारखेचं तिकीट वगैरे झालेलं होतं बेंगळुरूला जाण्याचं, अचानकच त्याला फोन आला आणि वीस तारखेला जायचं. त्यामध्ये माझा खूप गोंधळ झाला, कारण पहिल्या दिवशी मी गावी गेलेली होते, कुठलं काही तयारी मी केलेली नव्हती आणि तिने जायचं म्हणलं मग खूपच गोंधळ झाला, सगळं आवरून द्यायचं हे ते. तर पूजा झाली, आरती झाली आणि कोपीला फेरी घातली. म्हणजे समोर पाणी आणि मागं आंबील, म्हणजे दिनेश आणि अजय कोपीला फेरी घातलेली आहे. आणि इकडं देवीच्या समोर म्हणजे दर्शन घेत आहे दंडवत घालून. तर हातामध्ये नैवेद्य दिलं, तर ते खायला घेतलेले आहेत. तर फायनली पूजन कंप्लीट झालं, म्हणजे थोडासा लेट झाला पण काही हरकत नाही, पूजा छान झाली. तर आता सगळेजण जेवणाची तयारी करत आहेत. म्हणजे आता दुपारचे एक सव्वा एक वाजले आहेत, खूपच लेट झाला आज. म्हणजे आम्हाला यायला लेट झाला, त्यामुळे ना पूजा करायलाही थोडासा लेट झालेला आहे. तर असं इकडं सगळेजण बसलेले, चटई टाकलेली आहे. म्हणजे तिकडं झाडाखाली बसायचा विचार होता सगळ्यांना, पण त्या झाडाची सावली इतकी दाट आहे ना की थंडी वाजत होती. तर म्हणले इथंच ठीक आहे आणि कोपीच्या समोर पण आहे, इथल्या इथं आम्हाला जेवायला वाढता येईल. तर सगळेजण बसलेले आहेत इथं. तर मी आणि वेदिका जेवायला वाढत आहोत आणि पूजा सगळं काढून देत आहे. भजी, भाकरी, आंबील, खिचडा हे सगळं जेवण चालू आहे इकडं. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला भजी भाकरी. तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता दिनेश पप्पा परत जात आहेत. म्हणजे त्यांच्या मित्राचे फोन येत आहेत की शेताकडे, आमच्या पण शेताकडे आणि इथंच आता गावामध्येही मित्र आहेत, तिकडं पण जातील. मग तिथून तिकडं कमलनगरला जातील. म्हणजे आता हे सगळ्यांच्या कोपीवरती जाऊन थोडं थोडंसं दोन घास जेवण करून जातील. म्हणजे म्हणतात नाही की आज पोट मोठं होतं, म्हणजे सगळ्यांच्या इथं आज थोडं थोडंसं जेवायचं असतं, न म्हणायचं नसतं भजी भाकर, त्यामुळे म्हणलं जातं की आज पोट मोठं होतं. <laughs> तर आता आम्हीही जेवण करत आहोत. तर या सगळेजण जेवण करायला. तर जेवण झालं आणि सगळ्यात जास्त आम्ही आंबीलच पिलेलं होतं, मी आणि वेदिकानं. <laughs> खूप आवडतं आंबील आणि आजच्या दिवशी आंबील खूप म्हणजे आज ना सगळ्याच रेसिपी खूप छान म्हणतात, जसं भजी आहे, आंबील आहे. म्हणजे आजच्या दिवशी ना असं म्हणलं जातं साध्या पद्धतीनं केलं तरी पण खूप छान बनलं जातं. म्हणजे सगळ्याच वस्तू आज असतात ना स्पेशल आपण आणतो त्याच्यासाठी, त्यामुळे खूप छान बनलं जातं आज सगळंच. तर पोटभर जेवण झालं, त्यानंतर आम्ही थोडंसं वातावरणाचा एन्जॉय घेतला, थोडंसं बोलत बसलो आणि मग नंतर मी इकडं बोरं घेण्यासाठी आलेली होते. आणि अजय आणि दिनेश यांचं तर शेत भरून फिरणं चालू आहे, तिकडं जा इकडं जा. आता इथं शेजाऱ्यांचे बोलवलेले होते तर तिथं जेवण करण्यासाठी गेले होते दोघंजणी, आता आलेले आहेत. तर या दोघांना म्हणलं की तुम्ही कोपीपाशी बसा, म्हणजे वेदिका पण आहे पण ती बोरं वगैरे वेचत आहे. तर आम्ही मी आणि पूजा जात आहोत आता पिराला दर्शन घेण्यासाठी. आणि दिवा पण त्यावेळेस लावलेला नाही, म्हणजे जेव्हा नैवेद्य देऊन पाठवलेला होता ना तेव्हा दिवा शांत झाला असं म्हणत होती वेदिका, हवा खूप जास्त होती त्यामुळे दिवा लावलाच नाही आम्ही. तर म्हणलं दिवाही लावून येऊया. तर इथं पीरा आहे, तर बघू शकता नैवेद्य किती ठेवलेला आहे. म्हणजे <laughs> आज सगळेजण नैवेद्य घेऊन येतात, नारळ पण तशीच ठेवले आहेत, नैवेद्य पण तसाच ठेवलेला आहे. तर आम्ही दिवा लावला, म्हणजे तिकडं ना छोट्या छोट्या माळग्या केलेल्या आहेत त्यामध्ये दिवा लावला, म्हणजे हवा लागणार नाही, दिवा जास्त वेळ राहतो. दर्शन घेतले आणि थोड्या वेळ आम्ही इथंच बसलो प्रसाद खात. तर आता जाऊया. आणि तिथून मी आलेली आहे आता आईच्या शेताकडे आणि सोनल पण आलेली आहे, आई बाबा सगळेजण आहेत, भैया पण आलेला आहे, पण तो कुठेतरी बाहेर गेला, त्याच्या मित्राच्या शेताकडे गेला असेल तो. तर इथं म्हशीला पाणी वगैरे पाजवत होती आई आणि सोनल, पाणी तिकडं होतं आणून पाजवत होते. आणि कोप यांची तिकडं पुढं आहे आणि तिथं बाबा बसलेले आहेत. तर आता आम्ही तिकडं जात आहोत. म्हणजे पाणी इकडं सोनल नेण्यासाठी आलेली होती त्यामुळे मी इकडंच आलेली आहे. तर हे पाण्याची बकेट नेऊन तिथं ठेवूया आणि मग बाबाकडे मी जाणार आहे. आणि थोड्या वेळात परत आम्ही घरी जायला निघणार आहोत, कारण आता टाईम सांगेन तर दुपारचे चार साडेचार वाजलेले तिथंच, म्हणजे आज वेळ कसा गेला समजलंच नाही. तसं तर दिनेश पप्पा घरी गेलेले आहेत, दोन तीन वेळा फोन पण आला की आणखी निघालो की नाही. तसं तर माझा विचार होता की आज एक दिवस राहूया इथं, पण आता परत दिनेश उद्या जाणार आहे आणि गावामध्ये जत्रा पण आहे, म्हणजे आजपासूनच जत्रा सुरू आहे इथं. तेच म्हणत होते बाबा की राहावा, जत्रा करून जावा, म्हणजे दोन तीन दिवस जत्रा चालते इथं. तर म्हटलं उद्या मी परत येईन, पण आता मला जावं लागणार आहे, कारण दिनेशचं असं आहे ना की आता उद्या जाणार हां, तर थोडंफार काहीतरी आवरून त्याला द्यावं लागणार आहे, कारण बॅगही भरलं नाही. चोवीस तारखेला जायचं म्हणलं आणि तो वीस तारखेला जायला निघाला, तर <laughs> त्यामुळे ना माझा गोंधळ खूप झाला यामध्ये, धावपळ खूप जास्तच झाली.
तर इथं निवांत आम्ही बोलत बसलो. आई म्हणत होती की जेवण कर थोडंसं, पण जेवणाची काय अपेक्षा नव्हती. मी थोडंसं आंबील पेलं, दिनेशने आंबीलच पेलेले. तर आईनं भजी आणि भाकरी सगळं बांधून दिलं. दिनेश हे सगळं घेऊन जात आहे डोक्यावर ठेवून आणि मी आणि सोनल जात आहोत घराकडे. आणि इकडं टरबुजाचं जे आहे ना रोप लावलेलं आहे, त्यामुळे ते कवर घातलेले होते. तर मी घरी आलेले आहे, सोनल आणि मी घरी आलेलो. म्हणजे आजी आणखीन जेवण केलेली नाही, सकाळी दिलेलं होतं आणि सगळेजण शेताकडे गेलेले होते. तर आजीला जेवण द्यायला स सोनल आलेली आहे. आणि पसारा पण खूप जास्त पडला, म्हणजे घाईगडबडीत सकाळी तसंच गेलेले होते सगळे, तेच आवरत होते सोनल. तर आता तिला सांगून मी आलेली आहे घराकडे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye, take care.